येस बँकला मनसेचा दणका, दुचाकी चारचाकी कमर्शियल वाहन कर्जामध्ये बँकेची दादागिरी थांबवा. येस बँककडून ग्राहकाची जेसीबी बेकायदेशीरपणे जप्त. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी श्री इंद्रजित मुळे या शेतकऱ्यांना येस बँक कडून 30 लाख रुपये कर्ज घेऊन जेसीबी मशीन खरेदी केली होती. नियमाप्रमाणे हप्ते सुरू होते. काही आर्थिक अडचणीमुळे वेगवेगळ्या कालावधीत फक्त 3 EMI थकल्या, तरीही ग्राहकाने पुन्हा EMI भरण्यास सुरुवात केली व उर्वरित रक्कम भरण्याची तयारी दर्शवली होती. तरी देखील येस बँकच्या नागपूर शाखेतील अधिकाऱ्यांनी RBIच्या दिशानिर्देशनाचं सर्रास उल्लंघन करत 23 जून 2025 रोजी सदर जेसीबी गुपचूप जप्त केली. त्यानंतर ग्राहकाला कोणतीही पूर्वसूचना किंवा संवाद न देता केवळ वकिलामार्फत धमकी सदृश्य नोटीस पाठवण्यात आली. तरीही 7 दिवसातच गाडी जप्त करण्यात आली, जे RBIचा कलम 13(2) आणि 13(8चा स्पष्ट भंग आहे. या दरम्यान ग्राहकाने 10 ते 15 वेळा बँकला भेटून रक्कम भरण्याची तयारी दर्शवली, पण बँक अधिकाऱ्यांनी दिशाभूल करून गाडी विकली गेली असा खोटा दावा केला. मनसेचे शहर अध्यक्ष चंदू लाडे यांचा बँकेला थेट जाब. येस बँकच्या या व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे व ग्राहकाची जप्ती केलेली जेसीबी मशीन परत करण्यात यावी, असा आदेश मनसेचे शहर अध्यक्ष चंदू लाडे, मनसेचे कार्यकर्ते यांनी केला आहे. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
महाराष्ट्र सेनेचा. तुला बोलावलं ना खाली, बोलावलं ना खाली. साला तुला सांगितलं ना. हाय ना मेन, हाय ना मेन. खाली यायला.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
इथे उभा आहे, इथे उभा आहे. अरे, तुमची अवहेलना नाही.
YES bank मुर्दाबाद,
तुम्हाला माहित आहे ना सर?
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निकुंज मोहन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुनिचंद्र डोईफोडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितीन दरबारे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. YES BANK मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. YES BANK मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. YES BANK मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.